सर्व संस्थेचे सर्व प्रमुख मग गोरक्षण संस्था असेल नवयुवक व्यापारी गणेश मंडळ असेल किंवा संघर्ष मित्रमंडळ किंवा रोटरी क्लब ऑफ सेंट्रल आणि नारायण अॅग्रो या प्रायवेट लिमिटेडचे सर्व पदाधिकारी सोमनाथपूरचे सर्व ग्रामस्थ शेतकरी गोसेवक सर्व माझे पत्रकार बांधव या सर्व संस्थांनी अतिशय नाविन्यपूर्ण कार्यक्रम लातूर जिल्ह्यामध्ये असा कार्यक्रम कुठं झाला कुठंच झाला नाही तो कार्यक्रम माझ्या उदगीरकरांनी घेतला म्हणून मी या सर्व संस्थेच्या पदाधिकाऱ्यांचं पहिल्यांदा या भागाचा लोकप्रतिनिधी म्हणून मी मनापासून कौतुक अभिनंदन आणि आभार सुद्धा व्यक्त करतो आता विशालजीनी आणि नर्सिंग कंदे साहेबांनी सगळी माहिती गोरक्षण संस्था गेल्या अनेक वर्षापासून काय काम करते रोटरी क्लब उदगीर सेंट्रल वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये नाविन्यपूर्व नाविन्यपूर्ण उपक्रम घेऊन लोकांना कशा पद्धतीने मदत करतात नवयुग व्यापारी गणेश मंडळ असेल संघर्ष मित्र मंडळ असेल किंवा एक दानशूर व्यक्तिमत्व असलेलं नारायण अॅग्रो प्रायव्हेट लिमिटेड असेल त्यांनी सविस्तर अशी माहिती या ठिकाणी दिलेली आहे आणि मी सुद्धा सातत्यानं आपल्या भागामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणावरती अतिवृष्टी झाली आणि शेतकऱ्याचं तर शेतीच प्रचंड मोठ नुकसान तर झालंच तर मनुष्य हानी त्या ठिकाणी झाली पशुधनाची हानी त्या ठिकाणी झाली आणि गोरगरिबांचे संसार सुद्धा उघड्यावर त्या ठिकाणी आले आणि म्हणून मदतीचा हात म्हणून या सर्व संघटनेनी त्या ठिकाणी काम केलं आणि म्हणून आज आम्ही राज्य शासनाच्या वतीनं सुद्धा राज्याचे कर्तबगार एक विजान विजन असणारं नेतृत्व मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस साहेबांनी सुद्धा हजारो कोटीच पॅकेज या शेतकरी बांधवांना त्या ठिकाणी जाहीर केलं <laughs> पहिली मदत तर चारशे कोटीचे रुपयाची आलीच आपली सर्वांच्या खात्यावरती जे काही थोडीफार मदत करायची होती ती सर्वांच्या खात्यावरती त्या ठिकाणी आली पण आपण गेल्या महिन्यातला जो पाऊस होता तो प्रचंड मोठा पुन्हा आपल्या मतदारसंघामध्ये जळकोट आणि उदगीर मतदारसंघामध्ये आणि लातूर जिल्ह्यामध्ये सोलापूर जिल्ह्यामध्ये नांदेड जिल्ह्यामध्ये आणि धाराशिव जिल्ह्यामध्ये सुद्धा त्या ठिकाणी झाला आणि स्वतः मुख्यमंत्री त्याची पाहणी करता शेतकऱ्याच्या बांधावरती त्या ठिकाणी आले होते आणि मी सुद्धा आपल्या भागाचा एक प्रतिनिधी म्हणून आपल्या भागात जे जे काही नुकसान झालं होत जे काही नदीकाठच्या जमिनी खरडून गेल्या होत्या जे काही आपले बांधव पुरामध्ये वाहून गेले होते पशुधन वाहून गेले होते त्या ठिकाणी भेटी देऊन देण्याचं काम आपण त्या ठिकाणी केलं होतं आणि तेच सगळी माहिती राज्याच्या मुख्यमंत्र्यांना दिली आणि मुख्यमंत्र्यांनी सुद्धा आपण संजय राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये हा सगळा निर्णय आपण त्या ठिकाणी घेऊ आणि म्हणून पहिल्यांदा आपल्याला दोन हेक्टर वरती मदत त्या ठिकाणी मिळत होती आणि परवाच कॅबिनेटमध्ये आता आपण तीन हेक्टरला आपण मदत करण्याचं काम राज्य शासनाच्या वतीनं आपल्या शेतकरी बांधवाला आपण त्या ठिकाणी करतोय ज्यांच्या जमिनी नदीकाठच्या होत्या त्या जमिनीच नुकसान त्या ठिकाणी झालेलं आहे ते शेतकरी बांधवाला परत तिथ माती आणून पूर्णपणे ते जमीन सुधारण्याचं काम त्या ठिकाणी करावं लागणार आहे आणि म्हणून जे काही एनडीआरएफचे चे निकष होते त्या निकषामध्ये त्यांचं काही त्या ठिकाणी झालं नसतं आणि म्हणून केंद्र आणि राज्य शासनाच्या वतीनं आम्ही रोजगार हमी योजनेमधून त्यांना ज्याला जमिनी खरडून केल्यात त्यांना हेक्टरी तीन लाख रुपये देण्याचा निर्णय <laughs> आणि त्यांना लवकरात लवकर या दिपाळीच्या आत त्यांना ते मदत पोहोचवण्याचं काम आम्ही त्या ठिकाणी करू ज्यांचं विहिरीच नुकसान झालंय ज्यांचं शेतीच्या शेतीला लागणार साहित्याचं नुकसान झालंय त्याला सुद्धा हेक्टरी आम्ही तीस हजार रुपये वतीनं आम्ही त्या ठिकाणी करणार आहोत म्हणून माझ्या शेतकरी बांधवांनी आजच्या या कार्यक्रमाच्या माध्यमातून तिचा अनेक मीडिया आहे त्यांच्या माध्यमातून मला विनंती करायची धीर अजिबात खचू नका आज आम्ही राज्य शासन म्हणून आम्ही सोबत आहोतच पण आज या ज्या संस्था आहेत ते संस्था अतिशय सामाजिक भान ठेवून त्यांनी जी केलेली मदत आहे ते सुद्धा अतिशय कौतुक त्या ठिकाणी आहे म्हणून आम्ही तुमच्या सोबत आहोत आणि तुम्हाला जे काही मदत लागेल जे काही सहकार्य लागेल ते भविष्यामध्ये तुम्हाला मदत करण्याचं काम आम्ही त्या ठिकाणी करू माझे सुद्धा काही प्रयत्न चालू आहे वेगवेगळ्या मोठ्या मोठ्या जे काही फाउंडेशन आहे त्या फाउंडेशनच्या माध्यमातून जशी तुम्ही मदत केली तशाच अनेक संस्थे मी अनेक संस्थेची मी चर्चा त्या ठिकाणी मी करतोय किंवा आम्हाला जे मृत व्यक्ती पावलेले आहेत त्याच्या करत्या घरातल्या करत्या व्यक्तीला काही मदत करता येईल का ज्याचं पशुधन मृत्युमुखी पडले त्याला सुद्धा काही मदत करता येईल का हे सुद्धा बघण्याचं काम मी त्या ठिकाणी करतोय नक्कीच त्याला त्या ठिकाणी यश येईल असं मला या ठिकाणी वाटतं खरंच मी आपले जिल उपजिल्हाधिकारी असतील तहसीलदार जे असतील किंवा प्रशासनातली सगळी टीम असेल त्या सगळ्या संस्थेच्या सोबत अतिशय चांगल्या पद्धतीचं चा काम त्या ठिकाणी त्यांनी केलेलं आहे आणि भविष्यात सुद्धा आम्ही सर्वजण या भागामध्ये जे जे आपत्ती येईल त्या त्या आपत्तीला आम्ही त्यांच्या सोबत राहण्याचं विशालजी सोबत राहण्याचं काम तुम्हाला या सगळ्या गोष्टी सुचतात तुम्ही धडकराव बोरगावचं राहुल भाई उदाहरण दिलं कंदे साहेबांनी सांगितलं विशालजीनं त्या ठिकाणी सांगितलं मी त्यावेळेस लंडन मध्ये होतो लंडन मध्ये मला अनेकांचे फोन त्या ठिकाणी आले आणि तेवढ्या रात्री आम्ही तात्काळ प्रशासनाला सतर्क करून तिथलं सगळं जीवितहानी वयाला नाही पाहिजे असं त्या ठिकाणी आम्ही सूचना केल्यामुळे सगळी प्रशासनाची यंत्रणा त्या ठिकाणी होती आणि तुम्ही सुद्धा सगळं जीवाची परवा न करता त्या ठिकाणी तुम्ही पोहोचलात आणि तिथून तितु, तिथूनच राहुल भैया त्यांची टीम मला त्या ठिकाणी फोन करत होते की भाऊ अशी मदत गोरक्षण संस्था करते रोटरी क्लब त्या ठिकाणी करते आणि नवयुवक म्हणजे सगळेजण आपण या जेवढ्या जेवढ्या काही आपल्या उदगीर शहरामध्ये उदगीर जळकोट मतदारसंघामध्ये संस्था आहेत त्यांनी सुद्धा मदत करण्याचं काम त्यावेळेस त्या ठिकाणी केलेलं आहे आणि म्हणून आपण सगळेजण एक संघपणे राहून जे काही संकट समोर येईल त्याला तोंड देण्याचं काम आपण त्या ठिकाणी करत असतो आणि भविष्यात सुद्धा कराल अशी अपेक्षा मी या ठिकाणी मी बाळगतो आत्ता खरं तर डॉक्टर साहेब मला बोलत बोलत किंवा साहेब बोलत बोलत मला सांगत होते की भाऊ तुम्ही सुद्धा एक जाहीरित्या आव्हान करा की ज्याला गौरक्षण संस्थेमधून पशुधन पाहिजे पशुधनाचं ज्यांनी कुणी सांभाळ करणार आहेत त्यांनी इथं येऊन ते पशुधन त्यांनी घेऊन गेलं पाहिजे आणि त्याचं संगोपन करण्याचं ते काम त्यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी त्यांनी करावं असं सुद्धा या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी जाहीर जनतेला या ठिकाणी मी आव्हान करतो आणि जे काही कुणी विरोधी पक्षवाले आज काही संभाजीनगर मध्ये मोर्चा काढला खरं तर हंबळ मोर्चा म्हणून तो मोर्चा त्या ठिकाणी होता मी तो मोर्चा लाही त्या ठिकाणी मी बघितला पण त्यांना सुद्धा मला आव्हान करायचे की तुमच्या सुद्धा अडीच वर्षे तुम्ही मुख्यमंत्री होता तुमच्या मुख्यमंत्री कार्यकाळामध्ये मी सुद्धा राज्यमंत्री त्या ठिकाणी होतो तुमच्या काम करण्याची पद्धत मला सुद्धा जळून त्या ठिकाणी माहीत आहे आणि म्हणून तुम्ही सुद्धा हे मोर्चे काढण्यापेक्षा अनेक वेगवेगळ्या मोठ्या मोठ्या कंपनीमधून सीएसआर मिळतं का ते सीएसआरच्या माध्यमातून लोकांना कशी मदत करता येईल लोकांचे आश्रू कसे आपल्याला पुसता येईल हे बघण्याचं काम हे विरोधी पक्षाच्या लोकांनी त्या ठिकाणी केलं पाहिजे असं सुद्धा नम्र आव्हान त्या लोकांना मला या ठिकाणी करायचंय पण अतिशय चांगला कार्यक्रम नंतर दुसऱ्या मतदारसंघामध्ये बांगुळकर साहेब त्या लोकप्रतिलाच कार्यक्रम घ्यावा लागतात आणि तुम्हाला बोलून घेऊन ते वाटप करावं लागतं इथे मी खूप भाग्यवान आहे मला फक्त तुम्ही सन्मानाने बोलवता आणि माझ्या उपस्थितीमध्ये कार्यक्रम झाला पाहिजे एवढा तुमचा अट त्या ठिकाणी असतो पण मला सुद्धा त्रास तुम्ही त्या ठिकाणी दिला पाहिजे आणि जे काही माझ्याकडं कुठून जी फुल नाही फुलाची पाकळी माझ्याकडून जी काही मदत लागेल ते भविष्यात मी त्या ठिकाणी मदत करेन हा शब्द या कार्यक्रमाच्या निमित्तानं त्या ठिकाणी आणि आता नाव घेणार सागर महाजन सा, <laughs> सागरजीना सुद्धा त्यांच्या कुटुंबियांना सुद्धा ईश्वरानं खूप चांगला वैभव त्या ठिकाणी दिलेला आहे आणि म्हणून ते सुद्धा आपण समाजाचं काहीतरी देणं घेणं लागतो या भावनेतून वेळोवेळी मन मन मोठं करून वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये जो कोणी अडचणीत येईल त्या अडचणीमध्ये सागरजी आणि त्यांचे सर्व कुटुंबीय त्या ठिकाणी मदत त्या ठिकाणी करत असतात परवाच आमच्या भगिनी महानंद ताई आणि रोटरी क्लब उदगीर सेंट्रल आणि त्यांची सर्व टीम अतिशय नवरात्रीचा महोत्सव अतिशय आनंदाने उत्साह त्या ठिकाणी साजरा त्या ठिकाणी करण्यात आला अनेक वेगवेगळ्या संघटनेतसुद्धा नवरात्र महोत्सवाचा उत्सव चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी साजरा झाला आणि खूप चांगला दसरा त्या ठिकाणी झाला आणि म्हणून आता शेतकऱ्यांची सुद्धा आपण दिवाळी गोड झाली पाहिजे या भा या या, या भावनेतून आज आपण गोधनचं आपण सोळा गोधनचं वाटप या ठिकाणी आपण केलं खरंच ही चांगली गोष्ट आपल्या हातून त्या ठिकाणी घडते भविष्यामध्ये आपल्याला सगळ्याला एकत्रित उदगीर आणि जळपोट मतदारसंघाच्या विकासासाठी नाविन्यपूर्ण काही गोष्टी आपल्याला कराव्या लागणार आहेत आणि त्या आपण केल्याच पाहिजे परवा आमचे जे असतील अन्य काही मेंबर मुंबईला त्या ठिकाणी आले होते आणि त्यांनी सुद्धा इतकी डेअरी चालू झाली पाहिजे त्यावेळेस मला वाटतं मेहदा भोसरे साहेब त्या ठिकाणी होते आणि मंत्री मोदयाची भूमिका जरा वेगळीच होती पण ते वेगळी भूमिका असलेली माझ्या लक्षात आली आणि मी पहिलंच एक वाक्य टाकल्या टाकल्या ती भूमिका एकदम युटर्न घेण्याचं काम त्या ठिकाणी केलेलं आहे आणि म्हणून तो प्रस्ताव आता परवा मी राज्याच्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब ज्यावेळेस आले होते लातूरला तेव्हा सुद्धा हा मुद्दा उपस्थित केला होता आणि त्यांनी सुद्धा आता एनडीडीपी कडे इथली डेली देण्यासाठी आता तुमच्या माहिती सगळं सांगतो इथं सगळे अनेक पत्रकार बांधव आहेत एन डी पी सुद्धा त्याच्यासुद्धा आता अमोल सामील झालेला आहे म्हणजे ही माहिती असावं तुम्ही जरा माहिती काढा आणि म्हणून एन डी आता तो प्रस्ताव गेलाय जे काही राज्य शासनाचा हिस्सा आहे तो हिस्सा आम्ही देण्याचं काम आम्ही करू कारण मुख्यमंत्र्यांनी आपला शब्द दिलाय दोन उपमुख्यमंत्री आपल्या सोबत आहे मी तार तर सातत्यानं प्रयत्न मी त्या ठिकाणी करेन कारण दुधाचा व्यवसाय आपल्या भागामध्ये शेतीला जर जोडधंदा जर झाला तरच आपल्या शेतकरी बांधवाची प्रगती त्या ठिकाणी होणार आहे <coughs> आणि ती करण्याकरता आपण प्रयत्न आपण सगळेजण करूया तुम्ही सुद्धा त्या ठिकाणी त्या ठिकाणी करतायत आणि म्हणून परत एकदा मी सर्वांच मनापासून कौतुक तुमचे आभार सुद्धा या ठिकाणी व्यक्त करतो की तुम्ही अतिशय चांगला कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला आणि अनेक दानशूर लोकांनी सुद्धा पुढे आले पाहिजे त्या त्या गावामध्ये जाऊन त्यांच्या त्यांच्या फाउंडेशनच्या माध्यमातून त्यांना मदत करण्याचं काम त्या ठिकाणी आपण केलं पाहिजे असं सुद्धा आव्हान या ठिकाणी त्या निमित्तानं मी या ठिकाणी मी करतो आणि या कार्यक्रमाला आपण मला बोलवणार आणि चांगल्या कार्यक्रमाला मला बोलवला त्याबद्दल मी मनापासून तुमचे आभार व्यक्त करतो सुद्धा दिलगिरीसुद्धा राहुलभाई मी व्यक्त करतो कारण सकाळी मी आलो म्हणून आणि सामाजिक न्याय मंत्री संजय सिरसाळजी लातूरच्या दौऱ्यावर होतो आणि लातूरच्या दौऱ्यावरून ते लातूरमधला कार्यक्रम झाला तिथून शिरूर दासभरला बाबासाहेब पाटाकडे कार्यक्रम झाला तिथून काळेगावला का तक्षशिला बुद्धविहारामध्ये तथागत गौतम बुद्धाचं पुतळ्याचं लोकार्पण सोहळा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा आणि रमाबाई माता रमाबाई आंबेडकरांच्या पुतळ्याचं सुद्धा अनावरण करण्याचं काम माझ्या उपस्थितीमध्ये त्यांच्या हस्ते त्या ठिकाणी होतं आणि म्हणून त्या कार्यक्रमाला उपस्थित राहणं मला आवश्यक त्या ठिकाणी होतं आणि म्हणून येण्यासाठी सुद्धा उशीर झाला त्याबद्दल मी तुमची सर्वांची दिलगिरी या ठिकाणी व्यक्त करतो कारण मला माहिती माझा पहिला कार्यक्रम एकदम राईट टाईम भास्करराव पाच पाच मिनटाला मला फोन होता भाऊ कसं करा येणार करायला मी किती जरी उशीर झाला तर मी शंभर टक्के कार्यक्रमाला का येणार आणि अतिशय चांगल्या कार्यक्रमाला का येण्याची संधी मला तुम्ही या ठिकाणी प्राप्त करताय आणि म्हणून मी आल्याशिवाय राहणार नाही हा शब्द मी तुम्हाला या ठिकाणी दिलो होतो आणि आता आपल्याला परत डॉक्टर साहेब परत आपल्याला बसावं लागणार आहे आणि आपला खरं तर तुमच्या अकाउंट नंबर मागताय पण थोडेसे काय एन टी एस तर काहीतरी एन <laughs> टीजीएसचा प्रॉब्लेम काहीतरी होता म्हणून लो काही लोक अकाउंट नंबर द्यायला घाबरत होते कारण कशी रक्कम त्या अकाउंटला येणार होती आणि पुन्हा परत आपल्याला ती द्यायची होती त्याच्यामुळे लेट त्या ठिकाणी झाला पण दुसऱ्याने नंबर मारून घेला नेले हा असू द्या पण आपण पण लवकरात लवकर या सगळ्याशी चर्चा करून परत आपल्याला शासनाच्या मदतीनं काही सामाजिक फाउंडेशनच्या माध्यमातून काही मदत करता येते का हे सुद्धा बघण्याचं काम आपण त्या ठिकाणी करू हा शब्द या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी मी तुम्हाला देतो आता नगरपालिकेच्या निवडणुका आहेत का त्याच्यामुळे नगरपालिकेच्या निवडणुकीत सुद्धा <coughs> आपल्याला जर शहराचा स्वच्छ कारभार करायचा असेल आपल्याला जर उद्दीर शहर स्मार्ट करायचा असेल तर योग्य टँड तिथे गेला पाहिजे योग्य कॅन्डेट आणि म्हणून सगळ्यांनी तुम्ही उद्गीर कराली जर तुम्ही कॅन्डिडेट मला जर सुचवलात तर राहुल हे नवीन काय काढलं पण लोकांच्या मनातला कॅन्डिडेट त्या ठिकाणचा असला पाहिजे लोकांनी जर सांगितलं की भाऊ असा जर एवढा योग्य कॅन्डिडेट आहे असा जर तुम्ही दिलात तर नक्कीच त्याला जसं मला त्र्याण्णव हजार दोनशे चार मतांनी तुम्ही मला निवडून दिलात तसं सुद्धा एक रेकॉर्ड ब्रेक तिथला नगराध्यक्ष सुद्धा निवडून त्या ठिकाणी येईल आणि मग मी जाणीवपूर्वक इथं का बोलतो तर सर्व राजकीय पक्षाचे लोक इथं आहे आणि सर्व सामाजिक क्षेत्रातले पदाधिकारी त्या ठिकाणी आहेत तर आपल्याला शहर तुम्हाला सगळ्यांना मिळून एक चांगलं शहर शांततेपूर्ण एक वैभवपूर्ण हे शहर आपल्याला त्या ठिकाणी आपल्याला घडवायचे आणि जसं तुमचा आमदार आहे तशाच पद्धतीचा नगराध्यक्ष असायला पाहिजे असं माझी मनोमरी इच्छा त्या ठिकाणी आहे आणि आपण सगळेजण मिळून व्यवस्थितरित्या <coughs> तो सुद्धा उमेदवार काढण्याचं काम त्या ठिकाणी नवक साहेब मी आता बोलत बोलत चर्चा करतो लोक साहेब म्हणजे जाती राहता का तर काय होतंय बघितलो आपण त्यांचे दहा वर्ष आमदारकीचे सगळे वाया गेले आता लोक म्हणजे त्याच्यामुळे आपल्याला योग्य माणूस पाहिजे योग्य माणूस असेल तरच त्या ठिकाणी दिशा योग्य त्या ठिकाणी होते तर ते योग्य माणूस नसला तर काही खरं नसतो आणि म्हणून मध्ये जसं घडलं तसं मध्ये सुद्धा घडाला त्या ठिकाणी घडणार आहे म्हणून भविष्यामध्ये तुम्ही सगळ्यांची साथ त्या महाविधीला त्या ठिकाणी आपली असावी अशी नम्र आव्हान या ठिकाणी मी करतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र